निशाणवर झाला आणि गाडी क्रमांक 20 सुटला आणि 20 मध्ये लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये. आड्याल गाडी पळते वेताळ दुर्गा गणेश मित्र मंडळ देवापूरकर आणि पर्याल गाडी पळते नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव कलेढोणकर. अतिशय सुंदर अशा दोन गाड्या पळतायत, परंतु या ठिकाणी शेवटच्या क्षणाला टाप टाकला बकासुरानी. खटाव तालुक्याची मुलिक मैदानी थोप लक्ष्मणरावचं निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 20 चा निकाल, 20 चा निकाल आहे. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ गरत वरचे ओले यांचा या ठिकाणी बकासूर पळाला आणि त्यांच्या जुला डावीला पाहिला राजू शेठ जुगदर कलेढोण खटाव तालुक्याचे मुलुक मैदान तोप लक्ष्मणराव पळाला. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर अशी गाडी पाहिली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी गाडी या ठिकाणी सीमेला पात्र लक्ष्मणराव आणि बकासूर. या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक.